नांदुरा तालुक्यातील सर्व ग्रामीण शेतकऱ्यांसाठी जिल्हा परिषद सेसफेड 25 व 26 अंतर्गत थेट लाभ हस्तांतरण योजनेतून शेतकऱ्यांना 75% अनुदानावर विविध साहित्य खरेदीसाठी अर्ज बोलवण्यात आले आहे. अर्ज करण्याची अंतिम दिनांक 30 ऑक्टोबर नंतर अर्ज स्वीकारले जाणार नाही. तरी सर्व शेतकरी आपले साहित्यासाठी जे अर्ज विहित मुदतीत सादर करावेत असे आवाहन प्रशांत जामोदे, कृषी अधिकारी, पंचायत समिती नांदुरा यांनी केले आहे.
नांदुरा पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद सेस फंड 2025-26मध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून साहित्य खरेदीसाठी अर्ज आमंत्रित करण्यात आलेले आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात अर्ज सादर करावे. यामध्ये अनेक बाबी आहेत. जसं 5 HP motor pump आहे, त्याच्यासाठी 23,800 रुपये अनुदान आहे. त्यानंतर power upgrade sprayer, operated sprayer आहे, त्याच्यासाठी 5118 रुपये अनुदान आहे. त्यानंतर बॅटरी ऑपरेटेड स्प्रेयर्स, त्याच्यासाठी 2625 रुपये अनुदान आहे. त्यानंतर मानवचलित सीड सेपरेटर, त्यासाठी 6750 रुपये अनुदान आहे आणि विद्युत चलित चाप कटर यासाठी 19,687 रुपये अनुदान आहे आणि मानवचलित टोकन यंत्र यासाठी 4882 रुपये अनुदान आहे. तर यासाठी सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात आमच्याकडे अर्ज सादर करावेत. अर्जाची स्क्रुटिनी झाल्यानंतर कॅशलेस पद्धतीनं आपल्याला खरेदी करावं लागणार आहे आणि आमची संमती मिळाल्यानंतर आपण त्याचा लाभ घेऊ शकता. मी सर्व शेतकरी बांधवांना, नांदूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी या बाबीसाठी अर्ज करावेत आणि जास्तीत जास्त मोठ्या संख्येने याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.